हा सर, बोला.
रिपब्लिकन पक्ष खोरीपाच्या वतीने विनोद कांबळे यांच्या पदनिर्मितीसाठी विनोद कांबळे यांना दोन हजार सतरापासून नरहर कुरुंदकर हायस्कूल नांदेड येथे कार्यरत आहे व त्याला आजपर्यंत मान्यता नसल्याने त्यांचं कुटुंब विनावेतन जीवन जगत आहे. म्हणून रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं वेळोवेळी वरिष्ठांशी संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा करून सव्वीस जानेवारीपर्यंत यांच्या पदमान्यतेला मान्यता द्यावी अशा पद्धतीचं निवेदन दिलं आणि मग त्यांनी त्या निवेदनावर जर कुठली कार्यवाही नाही झाली तर सव्वीस जानेवारीला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सर्व पक्षीय आंदोलन करून या सरकारला जागे करण्यासाठी आमचा मानस होता. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांच्या वतीनं आम्हाला सव्वीस जानेवारीच्या ऐवजी उपोषणापासून परावृत्त करण्यासाठी त्यांनी त्यांच्या स्तरावर पत्र दिलं आणि म्हणून या ठिकाणी जातीयवादी असणारी शैक्षणिक संस्था की ज्यांनी दोन हजार सतरापासून सेवाज्येष्ठ विनोद कांबळे असताना त्यांना डावलून बिगर जातीयवादी लोकांची दोन त्या ठिकाणी भरती केली आणि त्यातील मुख्याध्यापक हा जातीयवादी असल्याने त्यांनी वेगवेगळ्या वरिष्ठांना पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी असणारे जे काय प्रकरण आहे ते प्रकरण दबावण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पत्राचं माध्यम निर्माण केलेलं आहे. त्या बाबतीत आम्ही सक्षम पुरावे देऊन शिक्षण अधिकाऱ्याकडे आम्ही दाद मागितली तेव्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी ताबडतोब लिपिकांच्या प्रस्तावासाठी यांचा प्रस्ताव पाठवावा असे पत्र दिले, अन्यथा शाळेचे वेतन स्थगित करण्याचं आणि शाळा मान्यता काढण्याच्या कारवाईचं त्यांनी आदेश काढलेला आहे. धन्यवाद.